सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पुढील दोन दिवस कांद्याचे लिलाव बंद राहणार आहेत. उद्या रविवार आणि सोमवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त कांद्याचे लिलाव असून पुढील दोन दिवस शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा विक्रीसाठी न आणण्याचं व्यापारी संघानं आवाहन केलंय. सोलापूरमध्ये पोलिसांनी जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. यावेळी पोलीस अधीक्षकांनी नागरिकांच्या तक्रारी ऐकून त्यावर कारवाई केली. यामध्ये जवळपास एकशे छत्तीस तक्रारी मांडण्यात आल्या. सोलापूर शहर पोलिसांनी घरफोडी आणि चोरीच्या गुन्ह्यांचा छडा लावलाय. विविध गुन्हे उघडकीस आणत एक कोटी पासष्ट लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. दरम्यान मूळ फिर्यादींना मुद्देमाल परत मिळाल्यामुळे आनंदाचं वातावरण आहे. सोलापूर शहर मध्य मतदारसंघातील शेहेचाळीस रस्त्यांसाठी बारा कोटी रुपयांचा विशेष निधी मंजूर करण्यात आला. या विशेष निधीमुळे अनेक महत्त्वाच्या परिसरातले रस्ते नवे होणार आहेत. सोलापूरच्या निंबर्गीमध्ये एसटी बसला डंपरनं धडक दिली. या धडकेनंतर बस थेट बाजूच्या शेतात जाऊन उलटली. या बसमध्ये एकूण सत्तावीस प्रवासी होते, त्यापैकी पाच प्रवासी जखमी झाले. दिव्यांगांचं बनावट ओळखपत्र बनवून देणारा एसटी महामंडळातला कंत्राटी चालक पोलिसांच्या ताब्यात आलाय. केवळ दोन हजार रुपयात पाच वर्षांसाठी तर अडीच हजार रुपयात कायमसाठी बनवून देत होता अपंगाचं बनावट प्रमाणपत्र. सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं असून चौकशी सुरू आहे.